सर्वांना नमस्कार. एकात्मिक सरकारी ऑनलाईन प्रशिक्षण म्हणजेच iGOT हा मिशन कर्मयोगी अंतर्गत सरकारी अधिकाऱ्यांसाठी डिजिटल प्लॅटफॉर्मवर त्यांचे कौशल्य आणि कौशल्य वाढवण्यासाठी एक डिजिटल शिक्षण उपक्रम आहे. तेव्हा या डिजिटल उपक्रमाअंतर्गत विविध कोर्स iGOT या पोर्टलवर कसे सर्च करावेत, कोर्स कसा पूर्ण करावा आणि मिळालेले सर्टिफिकेट कसे डाउनलोड करावे हे अगदी सोप्या भाषेत आपण मोबाईलद्वारे पाहणार आहोत. तत्पूर्वी शैक्षणिक माहितीच्या अपडेटसाठी चॅनेलला सबस्क्राईब व लाईक करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम क्रोम ब्राउझर ओपन करून त्यात iGOT कर्मयोगी असे टाईप करावे. टाईप केल्यानंतर पोर्टल igotkarmayogi.gov.in या वेबसाईटवर क्लिक करावे. वेबसाईटवर क्लिक केल्यानंतर आपणास अशी विंडो दिसेल. त्यात तुम्हाला दोन ऑप्शन दिसतील, लॉग इन विथ पासवर्ड आणि लॉग इन विथ OTP. जर आपल्याकडे ईमेल आणि पासवर्ड असेल तर पहिल्या ऑप्शनद्वारे लॉग इन करावे. जर आपल्याकडे लॉग इन आणि पासवर्ड नसेल तर आपण लॉग इन विथ OTP या ऑप्शनद्वारे सुद्धा लॉग इन करू शकतो. त्यासाठी आपण लॉग इन विथ OTP यावर क्लिक करावे. क्लिक केल्यानंतर आपला मोबाईल नंबर दिलेल्या ठिकाणी टाईप करावा. टाईप केल्यानंतर रिक्वेस्ट OTP या बटनावर क्लिक करावे. रिक्वेस्ट OTP या बटनावर क्लिक केल्यानंतर आपणास आपल्या मोबाईलवर एक OTP येईल. आलेला OTP आपण दिलेल्या चौकोनात एंटर करायचा आहे. सबमिट या बटनावर क्लिक करावे. सबमिट या बटनावर क्लिक केल्यानंतर आपण आपल्या स्वतःच्या अकाउंटवर लॉग इन होऊ. आपले नाव वरच्या डाव्या कोपऱ्यात दिसेल याची खात्री करा. त्यानंतर आपापल्या डिपार्टमेंटच्या अनुषंगाने आपल्याला विविध कोर्सेस दिसतील. त्यापैकी फॉर you या टॅबवरती आपण ते पाहू शकू अथवा सर्वात वर सर्च फॉर एनिथिंग येथे आपण त्या कोर्सचे नाव टाईप करून सुद्धा हवा असलेला कोर्स आपण शोधू शकतो. आज इथे आपण Code of Conduct for Government Employees या कोर्सविषयी माहिती पाहणार आहोत. सर्वप्रथम Code of Conduct for Government Employees या टॅबवरती क्लिक करावे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला अबाउट, कंटेंट, कॉमेंट असे तीन टॅब दिसतील. या कंटेंट या टॅबला क्लिक केल्यानंतर या कोर्सविषयी सगळी माहिती तिथे दिलेली असेल. त्यानंतर प्ले या बटनावर क्लिक केल्यानंतर आपल्या कोर्सला सुरुवात होईल. या कोर्समध्ये असलेले सर्व घटक व उपघटक यावर आधारित सर्व व्हिडिओ आपल्याला येथे पाहावे लागतील.
Hello and welcome to this interactive e-learning course on Code of Conduct for Government Employees. Please note, this course uses narration, so remember to turn on your speakers or headphones while watching the course.
एका उपघटकाचा व्हिडिओ पूर्ण झाल्यानंतर दुसऱ्या उपघटकाची सुरुवात होईल.
You can also view the course transcript.
येथे आपण पाहू शकतो की एक घटक झाल्यानंतर दुसरा उपघटक, दुसऱ्या उपघटकाला सुरुवात होत आहे. काही उपघटक झाल्यानंतर तुम्हाला 2 किंवा 3 प्रश्न तिथे विचारले जातील. त्या प्रश्नांची उत्तरे आपण द्यावयाची आहेत. प्रश्नांची उत्तरे दिल्यानंतर दुसरा उपघटक सुरुवात होईल. या कोर्ससाठी जेवढे उपघटक असतील ते सर्व उपघटक आपल्याला पूर्ण करायचे आहेत. त्यानंतर सर्वात शेवटचा भाग म्हणजे असाइनमेंटचा भाग. सर्व घटक उपघटक पाहून झाल्यानंतर आपल्याला कोर्समधला सर्वात शेवटचा भाग म्हणजे असाइनमेंटला सुरुवात होईल. असाइनमेंटसाठी प्रत्येक कोर्सनुसार वेगवेगळ्या प्रश्नसंख्या असेल. या कोर्ससाठी इथे 10 प्रश्न संख्या आहे. आपणास 10 प्रश्नांची उत्तरे आपल्याला जमतील तशी आपल्याला द्यावयाची आहेत. प्रश्न पहिला घेतल्याच्या नंतर प्रश्न दुसरा, प्रश्न तिसरा, प्रश्न चौथा असे करत करत आपल्याला एकूण 10 प्रश्नांची उत्तरे द्यावयाची आहेत. उत्तरे दिल्याच्या नंतर लगेचच आपल्याला सर्टिफिकेट अर्न असा मॅसेज येईल. सर्टिफिकेट अर्न आल्याच्या नंतर काही क्षणातच तुम्हाला आपले सर्टिफिकेट दिसायला लागेल. सर्टिफिकेट दिसायला लागल्यानंतर तिथे दोन प्रकारचे ऑप्शन दिसतील. एक म्हणजे डाउनलोड आणि दुसरा म्हणजे शेअर. डाउनलोड या बटनावर क्लिक केल्यानंतर PDF, PNG आणि SVG या तीन फॉर्मॅटमध्ये आपण आपले सर्टिफिकेट डाउनलोड करू शकतो. अशा रीतीने आपण विविध कोर्सेस iGOT या पोर्टलवर पूर्ण करू शकतो. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.